नमस्कार मैत्रिणींनो, विद्या गनबोटे चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला हे सुपारी आसन शिकवणार आहे. हे मी 4 नंबर मोत्यापासून केलेलं आहे आणि हे मी 5 नंबर मोत्यापासून केलेले आहे. तर मी आता तुम्हाला 5 नंबर मोत्यापासून हे आसन कसं करायचं ते दाखवणार आहे आणि त्याच आसनापासून अजून एक मी वस्तू करून दाखवणार आहे. हे पूर्ण झाल्यानंतर मी तुम्हाला ती वस्तू काय आहे ते सांगणार आहे. चला तर मग करूया आपण सुपारी आसन. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. 5 नंबरचे लाल रंगाचे मोती, 5 नंबरचे हिरव्या रंगाचे मोती, 5 नंबरचे पांढरे मोती, 5 नंबरचे पिवळे मोती, 40 नंबरचा तंगूस, कात्री दोरा कापण्यासाठी आणि सुई. सुईवरती मी दोरा वळून घेतलाय आणि गाठ मारून घेतली आहे. चला तर आपण पाहूया सुपारी आसन कसे बनवायचे ते. सुईवर प्रथम 6 पिवळे मणी घेतलेत आणि सगळ्यात शेवटच्या मोत्यातनं सुई घालायची आहे. 6ही मोत्यातनं सुई काढायची आहे आणि एक गोल पूर्ण करून घ्यायचा आहे. आता सुईवर एक लाल मोती घ्यायचा आहे आणि 4 पांढरे मोती घ्यायचे आहेत. सुईवर आपण एक पिवळा मोती घेतला आहे आणि 4 पांढरे मोती घेतले आहेत. आता हा जो पहिला लाल मोती आहे त्यातनं सुई घालायची आहे आणि या त्याच्या शेजारच्या पिवळ्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. ही एक पाकळी तयार करून घ्यायची. सुईवर परत एक लाल मोती घ्यायचा आहे, 4 पांढरे मोती घेतले, परत एक पिवळा मोती घेतला आहे आणि 4 पांढरे मोती घेतले आणि हा जो शेवटचा लाल मोती आहे त्यातनं सुई घालायची आहे आणि त्याच्या शेजारच्या मोत्यातनं काढून घ्यायची आहे. ही झाली आपली दुसरी पाकळी. याचप्रमाणे तुम्ही या पाकळ्या करून घ्या. 1 2 3 4, अजून 4 पाकळ्या करून घ्या. या इथे या मोत्यावरती मग मी सांगते परत काय करायचं ते. हे पहा, आपल्या सर्व पाकळ्या करून झालेल्या आहेत. आता आपण या मोत्यातनं जायचं आहे, या दुसऱ्या मोत्यातनं बाहेर पडायचं आहे.
आणि सुईवर एक हिरवा मोती घ्यायचा आहे आणि या दुसऱ्या मोत्यातनं सुई घालायची आहे, साईडच्या इकडनं बाहेर यायचं आहे. आणि आता या दुसऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. परत सुईवर एक हिरवा मोती घ्यायचा आहे आणि या दुसऱ्या मोत्यातनं सुई खालच्या दिशेने बाहेर काढायची आहे. आणि आता या दुसऱ्या मोत्यातनं सुई घालायची आहे, इथनं बाहेर काढायची आहे. एक हिरवा मोती घ्यायचा आहे. परत आपण इकडे यायचं आहे, या दुसऱ्या मोत्यातनं बाहेर यायचं आहे. इथे या दोन मोत्यांच्या मध्ये एक हिरवा मोती घ्यायचा आहे, इथे हिरवा एक मोती घ्यायचा आहे, इथे एक हिरवा मोती घ्यायचा आहे. असं आपण त्या हिरव्या मोत्यांनी सगळ्या पाकळ्या जोडून घेऊ. इथपर्यंत करा, या शेवटपर्यंत. पुढे काय करायचं मी सांगते. हे पहा, हिरव्या मोत्यांनी आपण सर्व पाकळ्या जोडून घेतल्या आहेत. आता आपण काय करायचं आहे, या मोत्यातनं जायचं आहे आणि आपल्याला या पिवळ्या मोत्यावर यायचं आहे. आपण या पिवळ्या मोत्यावर आलोय. आता सुईवर आपण दोन पांढरे, एक लाल आणि दोन पांढरे मोती घेतले आणि आता आपण या पिवळ्या मोत्यातनं सुई घालून बाहेर काढायचे. परत आपण सुईवर दोन पांढरे मोती, एक लाल मोती व दोन पांढरे मोती घेतले. तसंच या पिवळ्या दोऱ्यातनं मोत्यातनं सुई घालायची आहे आणि बाहेर काढून घ्यायची. परत आपण सुईवरती दोन पांढरे, एक लाल मोती घेतलाय आणि हा त्याच्या पुढच्या पिवळा मणी आहे त्यातनं सुई घालायची आहे आणि ओढून घ्यायचे. याचप्रमाणे इथे पण असंच करायचं आहे. दोन पांढरे, एक लाल, दोन पांढरे घ्यायचे. पुढे सुद्धा दोन पांढरे, एक लाल, दोन पांढरे घेऊन या पिवळ्या मण्यातनं काढायचे. इथे परत दोन पांढरे, एक लाल आणि दोन पांढरे घालून या पिवळ्या मण्यातनं सुई काढायची. इथपर्यंत तुम्ही सुई काढा, इथपर्यंत करून घ्या. पुढचं मी सांगते काय करायचं ते. हे पहा, आपलं हे फूल तयार झालेलं आहे. आता आपण या लाल मोत्यामध्ये येणार आहे. तर सुईवर आपण चार पांढरे मोती घ्यायचे आहेत, 2, 3 आणि 4, आणि एक हिरवा मोती घ्यायचा आहे. तर काय करायचं आहे, हा हिरवा मोती सोडून द्यायचा आहे, त्याच्या खालच्या पांढऱ्या मोत्यातनं सुई खालच्या दिशेने घालायची आहे आणि ओढून घ्यायची आहे घट्ट. आणि परत मग सुईवरती 3 पांढरे मोती घ्यायचे आहेत, 1, 2 आणि 3, आणि या लाल मोत्यातनं सुई घालून बाहेरच्या दिशेने ओढून घ्यायचे.
हे पहा, आपण इथपर्यंत केलेलं आहे. आता याची पुढची स्टेपसुद्धा सेमच आहे. 4 पांढरे मोती घ्यायचे, एक हिरवा मोती घ्यायचा आहे आणि हिरवा मोती सोडून पांढऱ्या मोत्यातनं सुई घालून या बाजूला यायचं आहे. इथे 3 मोती घालायचे आहेत आणि लाल मोत्यातनं बाहेर यायचं आहे. असं इथपासून इथपर्यंत करा. मग मी पुढे काय करायचं ते सांगते. हे पहा, आपलं झालेलं आहे इथपर्यंत पूर्ण करून. आता आपण काय करायचं, इथे एक छोटीशी गाठ मारून घ्यायची आहे. हे झाले आपले सुपारी आसन. पण आपण याच्यापासून अजून काहीतरी वेगळं बनवू शकतो. तर हे सुपारी आसनाला आपण याच्यामध्ये सुपारी ठेवू शकतो किंवा आपण याच्यामध्ये कुंकवाचा करंडा ठेवू शकतो. हे पहा, आपण याच्यामध्ये सुपारी ठेवून बघितली, हळदी कुंकवाचा करंडा सुद्धा ठेवता येतो किंवा एखादी छोटी नैवेद्याची वाटी असते ती सुद्धा ठेवता येते. हे पहा मैत्रिणींनो, आपलं सुपारी आसन झालेलं आहे. यापासून अजून एक मी नवीन वस्तू दाखवणार आहे, पण ती आत्ता या व्हिडिओमध्ये नाही दाखवू शकत आहे. मी पुढच्या व्हिडिओत तुम्हाला नक्की दाखवेन. याच्यानंतरचा व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा. आणि हे जर सुपारी आसन तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.